मुक्ताईच्या असणाऱ्या या सभागृहामध्ये आई मुक्ताईच्या आशीर्वादाने या ठिकाणी गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य व्यक्तिमत्वाला लाभ देण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी मागील दहा दिवसापूर्वी जो झालेला कॅम्प होता आणि प्रचंड गर्दी होती, त्यावेळी सुद्धा तब्बल तेराशे चाळीस लोकांची नोंदणी आपण या ठिकाणी केली. या आज देखील आपण सहाशे लोकांची निवड केलेली आहे. ही निवड करत असताना का तर सर्वाधिक लाभार्थी ज्यांना जवळ पडेल हे नारंगाव सेंटर प्लेस आहे, म्हणून या ठिकाणी आपण हा परत दुसरा कॅम्प घेतोय. परंतु तालुक्यातल्या प्रत्येक ठिकाणी कॅम्प घेण्याचे आमचा मानस आहे आणि त्या मानसाच्या माध्यमातून पुढचा कॅम्प जुन्नर या ठिकाणी देखील होईल, त्याचप्रमाणे आळेफाटा या ठिकाणी सुद्धा करू. परंतु सर्वाधिक कामगार ज्या ज्या ठिकाणी आहेत, ज्या ठिकाणी महिला कामगार देखील आमच्या मोठ्या संख्येने आहेत आणि त्यांना चांगली सुविधा कशी देता येईल किंबहुना त्यांना आधार आणि सपोर्ट कसा करता येईल या दृष्टीतून आशा फाउंडेशनच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या या योजनेचा लाभ देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्याला होताना दिसतोय. या कार्यक्रमाला खास करून या ठिकाणी लक्ष घालून काम पाहणारे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, विघ्नहरचे डायरेक्टर, नारंगाव वरवडी विविध विकास सोसायटीचे चेअरमॅन, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले अगदी दुसरे येणेरेचे सरपंच युवा नेतृत्व अमोल भाऊ भुजबळ, ज्याने आपल्याला दाखवलं की स्मार्ट कार्ड अशा माध्यमातून रेशन कार्ड ही संकल्पना महाराष्ट्रात महाराष्ट्रात पहिल्यांदा पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात येणेरे गावामध्ये साकारणारे आणि त्यांना मान्यता आता प्राप्त झाली आहे. आपण त्याची सुरुवात करत आहोत की आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला आपण लक्झरी फॅसिलिटी कशी द्यावी, त्यांना कसं वाटावं की आम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने त्या नवीन येणाऱ्या यंत्रणेला, नवीन येणाऱ्या टेक्नॉलॉजीला ॲक्सेप्ट करूया आणि चांगल्या चांगल्या सुविधा आपल्या गावात करत असताना आभा कार्डचं सुद्धा प्रत्येक घरटी आभा कार्ड देण्याचं काम देखील या ग्रामपंचायतीने केलं आणि त्या माध्यमातून घरोघरी केंद्राने काढलेली योजना घरोघरी त्या आभा कार्डच्या माध्यमातून आपण जोडला गेला आहे. एक ते पाच लाखापर्यंत त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या कुठलाही आजार झाल्यानंतर हॉस्पिटलला गेल्यानंतर सुविधा उपलब्ध होण्यासाठी. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आहेत या गावचं ज्यांनी उपसरपंच म्हणून नेतृत्व केलं आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं काम तन मन धनाने करणारे आपले आशिषजी वाळवंतकर. आता या ठिकाणी एक महिला म्हणून ताईसारखंच काम मला देखील करायचं आहे ही उर्मी उराशी बाळगून आमच्या असणाऱ्या मायाताई डोंगरे ज्यांनी वारुवाडीच्या उपसरपंच म्हणून काम केलंय आणि आता देखील पद आलं म्हणून पदावर बसायचं आणि पद गेलं की घरी बसायचं असं न करता आजही त्या तापत्या आहेत. हा जो कॅम्प आपला मागचा झाला त्याच्यानंतर त्यांनी स्वतः प्रयत्न करून तब्बल शंभर फॉर्म त्यांच्याकडे आता ते तयार आहेत. फक्त ऑनलाईन करण्यासाठी जे आपण पाहतो की सर्व्हर डाऊन असतो त्याच्यामुळे ते काम होत नाही, त्याच्यासाठी त्या मला भेटायला आल्या आणि त्यांनी सांगितलं की ताई मला पण असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीला जो खरंच कष्टकरी आहे, खरंच कामगार आहे त्याला ही योजना मिळावी आणि म्हणून त्या देखील एक प्रामाणिक प्रयत्न करतायत. या ठिकाणी पांडेताईंचं आपण बघितलं, त्या कडाडताना दिसतात तुम्हाला, पण पांडेताई या वडगाव सहाणीच्या सरपंच म्हणून एक तरुण कुमारिका म्हणून उदयाला आल्या, सरपंच म्हणून काम केलं आणि लग्न होऊन अगदी आदिवासी पट्ट्यामध्ये पेसा गावांमध्ये त्या आपटाळ्यासारख्या ठिकाणी त्यांचं सासर त्या ठिकाणी त्या गेल्या, परंतु स्वतःच्या आतली उर्मी काही कमी होत नसते आणि त्यामुळे भावाच्या सोबतीला आजही त्या मोठ्या करारीपणाने या क्षेत्रात काम करतायत. सचिनजी पांडे आणि दिलीप सर भगत यांच्या टीममध्ये त्या काम करतायत आणि ही सगळी टीम निश्चितपणाने आपण पाहताय की तब्बल बारा तेरा सालापासून माझ्याशी जुळलेली आहे. खोडदोडला ऑफिस आहे, काम पाहतायत आणि काम पाहत असताना गोर गरीब जनतेला काय देता येईल याच्यासाठीचा आमचा जो अट्टहास आहे त्याला परिपूर्ण करण्यासाठी त्यांचा त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सपोर्ट आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पुण्यावरून कुलकर्णी मॅडम आलेले आहेत. मॅडम जरा उभं राहून सांगा. बघा, एक उभरतं नेतृत्व, परंतु या क्षेत्रामध्ये कामगारांना आपण काहीतरी देणं लागतोय, आपण त्या खुर्चीवर बसलोय आणि म्हणून त्यांच्यासाठी देखील एकदा जोरदार त्यांची सगळी टीम आलेली आहे. जवळजवळ पंचवीस तीस लोक त्यांच्यासोबत असतात जे आरोग्याच्या तपासण्या करतात. बसा बघा.
आणि खऱ्या अर्थाने आपल्याला अभिप्रेत असणारा आपल्याला एक फॉर्म भरायचा, मग हा कागद लावायचा, तो कागद लावायचा, कुठून काय मिळवायचं, या माहित्या नसल्यामुळे योजना येतात आणि योजना जातात, पण ज्यांच्यासाठी योजना आहे त्यांना ती प्राप्त होत नाही. आणि म्हणून मी आज पुन्हा एकदा वाणी साहेबांना विनंती करणार आहे, कारण त्या दिवशी वाणी साहेब नंतर येऊन नऊ वाजेपर्यंत सगळ्यांच्या माहित्या घेत होते. फक्त पा तीन ते चार मिनिटं मी फक्त तुमची घेईन, पण ते तुमच्या हितासाठी घेईन. वाणी साहेबांनी देखील आपण पाहिलं असेल की या तालुक्यामध्ये पी एम किसानच्या योजनेमध्ये उच्चांक जो आपण गाठला, जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण एक नंबरला आहोत, ते सहासष्ट हजारापर्यंत पोहोचत असताना सतत माझ्या मागे लागून की प्रत्येक शेतकऱ्याला पैसे आले पाहिजे, केवायसी झाली पाहिजे, सर्व्हर डाऊन आहे, नवीन ऍडच होत नाही, नवीन ऍडमिट होत नाही तर शेतकरी, महिला शेतकरी यांच्यासाठी सतत त्यांचा नानांना आणि मला पाठपुरावा गांधळे साहेबांना ते सोडत नाही, परंतु नाना त्यांची आणि ते नानांची पाठ सोडत नाही. आणि त्यामुळे एक चांगलं काम करणारं असं नेतृत्व की जिथे कोणी पोहोचणार नाही तिथे वाणी पोहोचणारच. आणि म्हणून वाणी साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आता वाणी साहेब, तुम्हाला हा दुसरा दुसरी संकल्पना आहे की आपण खिशात हात घालून कोणाला पुरं पडू शकत नाही, पण किमान तुमच्याकडचा माहितीचा ठेवा जो इथून तुम्ही घेऊन गेल्यानंतर त्याला जितकी प्रसिद्धी देता येईल तितकी प्रसिद्धी दिली आणि काही सूचना देखील येऊ शकतात तुमच्या, ज्या की लोक तुम्हाला सांगू इच्छित आहेत. कारण मला माहिती आहे, मगाशी देखील एका महिलेचा मला फोन आला, अनेक फोन येतात, त्याच्यामध्ये सांगतात आम्ही तीन वेळा गेलो हो पुण्याला, आम्हाला सांगतात हेच नाही, तुमचा कामगाराचा दाखला नाही आहे, तुमची ती फुलफिल झालेली नाही आहे, तुमचा हा नंबर चुकला आहे. तर त्याच्यामुळे लोक चार चार पाच पाच फेऱ्या घालून दमून जातात, शेवटी योजनाच नको असं त्यांना वाटू लागतं. आणि म्हणून या ठिकाणी पांडेताईंनी सांगितलं की आपण मागचा कॅम्प घेतला, त्याच्यात असं दिसून आलं की दोन कामगार त्यातले दगावले, कधीतरी काळी त्यांनी फॉर्म भरले असतील, त्या दिवशी त्या नोंदणीला आले त्यांच्या कुटुंबातले, आणि जेव्हा आपल्या लक्षात आलं तेव्हा पांडेताईंनी त्यांना बोलावून घेतलं फोन करून. विचार करा की त्या कुटुंबाला वाणीसाहेब काय वाटलं असेल, माणूस गेले, आपली माणसं गेली, पण आपल्यालाच माहित नाही की आपल्याला मिळणारे दोन दोन लाख रुपये त्या ठिकाणी आहेत आणि ते त्या कुटुंबाला माहीत नाही. आणि मग अशा वेळेला ज्यांना ज्यांना माहिती आहे, तुम्ही व्हॉट्सअप मोबाईल चालवणारे लोक आहात, तुम्ही आमच्या लोकांना फक्त एवढीच मदत करा, आमच्या म्हणजे कोणाच्या नातेवाईकांना सांगा, शेजाऱ्याला सांगा, त्या महिलेला गरजवंत आहे तिला सांगा, आणि ज्या कोणी या यंत्रणेमध्ये असणारा व्यक्ती, तुम्ही एवढं जरी पुण्य करू शकलात की त्यांना इथपर्यंत आणलं किंवा आम्हाला तिथपर्यंत नेलं, तरी सुद्धा तुम्ही सांगितलं की आमचे पाच पन्नास लोक आहेत, इथे जर आम्हाला मदत मिळाली तर बरं होईल, परंतु ती सुद्धा करण्याची आमची मानसिकता आहे. फक्त सर्वसामान्य कुटुंबापर्यंत देशाच्या पंतप्रधानांना जर वाटतंय, देशाचे पंतप्रधान स्वातंत्र्य स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष लोटली, पंच्याहत्तर वर्षात कुणाला वाटलं नाही, रुपयावरून आला तर दहा पैसे हातात मिळत नव्हते, पण आता बंदा रुपया ज्याचा अकाउंट आहे, ऑनलाईन आहे, त्याच्या खात्यावरच जाणार, तो कोणीही त्यातला एक पैसा सुद्धा खाऊ शकणार नाही. अशा पद्धतीने जे काम करणारं नेतृत्व आहे ते म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी. आणि म्हणून एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे की खरोखरच एक असं नेतृत्व पाहिलं की पंच्याहत्तर वर्षात कोणीच असा विचार केला नाही का माझ्या दीनदुबळ्यांना, माझ्या माता भगिनींना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. वाणी साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे की यावेळचा पाणी प्रश्न फार मोठा भेडसावणारा आहे. ही तमाम जनता ज्यांच्यापर्यंत त्यांच्या दारात पाणी असेल, घरात असेल मला माहित नाही, कोंडाळी पोहोचली की नाही पोहोचली मला माहित नाही, पण अब्जो रुपयाच्या योजना करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भावना कालवा समितीच्या सदस्यपदी माझी नियुक्ती झालेली आहे. दुसऱ्या मिटिंगला मी परवा गेलेली असताना आठ वाजताची मिटिंग अगदी अर्ध्या तासात गुंडाळण्यात आली. तिथे प्रोसिडिंग नसतं, काही नसतं, परंतु त्या ठिकाणी मी माझ्यासाठी सगळ्या प्रोसिडिंग आदल्या दिवशी सांगितलं, जर मला प्रोसिडिंग मिळाल्या नाही तर मी स्वस्थ बसणार नाही, कारण आम्ही जे मांडलं त्याच्यावर पुढे काय झालं हे जाणून घेण्याचा अधिकार आमचा आहे. तरच ते सदस्यपद आणि तरच ती खुर्ची, नाहीतर ती खुर्ची आपण आपल्याला गरज नाही. पण मी सांगू इच्छिते की ज्या पाण्यासाठी आमच्यावर हल्ला होतो, आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये पाच धरणं आहेत, आपल्या ह्या जुन्नर तालुक्यातल्या पाच धरणांसाठी शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, पुनर्वसन झाली नाही, पण पुनर्वसन झाली नाही निदान प्यायला पाणी तर आमचं हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे. त्या पठारावरची लोक जीव हाय मोकळून आमच्या मागे लागतात की पाणी नाही, पाणी नाही, आता टँकर चालू होती. इकडे वडाच्या शेजारी असणारी नऊ गावं वंचित आहे की त्यांना पाण्याचा थेंब मिळत नाही, आणि मग शेताला पाणी नाही तर प्यायला पाणी कुठून जाणार. मग मी विषय काढला की दोन आदिवासी विभागामध्ये मी बोलल्याशिवाय गप्प बसत नाही. आपण आपलं पुढे कोणाशी अडत नाही, आपलं पुढे घोंगडं भिजत नाही. मी त्या सभागृहात सांगितलं की त्या ठिकाणी दोन पिंपळगाव जोगा आणि माणिकडोह या धरणांमध्ये जमिनी जाणाऱ्या माझ्या आदिवासी बांधवांना प्यायला पाणी नसतं, शौचालय कधी वापरणार? त्या शौचालयामध्ये गौऱ्या भरलेल्या आहेत, मग तुम्ही आमचा विचार करणार आहे की नाही? कारण पाच जिल्ह्याची लोक पाणी लुटायला आलेली असतात तिथे. कशाला? पाणी लुटायला. त्यांना पाण्याच्या आवर्तन पाहिजे असतात, ती आवर्तनं मागत असताना त्या ठिकाणी एक आवर्तन देण्यात आलं असं सगळं तुम्हाला कळलं असेल. सगळ्या म्हटलं असेल एक द्यायचंय, द्यावंच लागणार, आम्ही द्यायला तयारच आहोत, परंतु आमच्या वेदना कोणी समजून घेणार आहे का? बाहेर उपाशीने आम्ही उपाशी, आमच्याच तालुक्यात आम्ही दरवर्षी संघर्ष करायचा आणि लोकप्रतिनिधींनी नाटकं करायची, त्यांनी ढोंग करायचे. और ढोंग कशाला करताय? तुमच्या दम आहे तर हे जे पाच जिल्हे पाणी नेतात, आशाताईंनी त्या सभागृहात सांगितलं, हे मंत्री संत्री सगळे इथे बसलेले आहेत, त्याच्यामध्ये राम शिंदे सुद्धा माझ्या शेजारी होते. इथे जे बसलेले लोक आहेत मागच्या मीटिंगमध्ये पण मी टाव फोडला, या लोकांनी जे सांगतायत की आठ दिवसात पहिलं पाणी पोचायचं, आता पंधरा दिवसात पाणी पोचत नाही, पहिलं पाणी उचललं जातं, चोरलं जातं, पाईप काढून पाणी नेलं जातं. मी त्यांना प्रश्न विचारला की स्थापनेपासून आज तागायत पंचवीस वर्ष, तीस वर्ष, वीस वर्ष झाली, तुम्ही कधीतरी आलात का हो जुन्नर तालुक्यात? जो तालुका आपल्याला पाणी देतो, माढापर्यंत, कर्जतपर्यंत, सगळं सोलापूरपर्यंत आम्ही पाणी देतोय, तुम्ही कधी इथे आलात? श्रीगोंद्यापासून सगळे मंत्री संत्री तिथे येतात आणि त्या ठिकाणी पाण्याची मागणी करतात, आमचा अधिकार आहे. सोळाशे कोटी पाणीपट्टी बाकी आहे, थकबाकी आहे, त्याचा विचार कोणी करत नाही. आणि या ठिकाणी आमच्या तालुक्यामध्ये धरणं उभी राहिली, त्या धरणांचं पाणी जात असताना कधीतरी यांनी आक्रोश केला का, कधीतरी आले का, आणि कधीतरी म्हटलं का की बाबा जे आम्हाला पाणी देतात, जे आम्हाला पाणी पाजतात त्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेऊया. त्या ठिकाणी ते कॅनल दुरुस्ती केल्या पाहिजेत, त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी छोपावीच्या माध्यमातून दोन दोन कोटीचे बंधारे आहेत. मी त्या दिवशी सुद्धा सांगितलं, वाणी साहेब ते बंधारे पहिले भरले गेले पाहिजेत, दोन दोन अडीच अडीच कोटीचे बंधारे आहेत. आणि आत्ताचं नवल काय सांगायचं तुम्हाला, आमच्या बुकलेटमध्ये आज सगळ्यात बावीस वर्षाच्या असणाऱ्या याच्यामध्ये नियोजनामध्ये बुकलेटमध्ये छोपावी हा विभागच गाळला. काय केलं? विभागच गाळला, ते खातच बाहेर काढलं. आणि मग आरोग्यावर आणि छोपावी पैसे नाही बघितल्यानंतर माझी तळपायाच्या मस्तकाला गेली. म्हटलं पाणी पाहिजे, पाणी पाहिजे म्हणता, जुन्नर तालुक्यावर ताण टाकता आणि या ठिकाणी असणारं पाणी घेऊन जायचं असेल तर सगळ्यात पहिले या ठिकाणी दुरुस्त्या आणि कॅनलच्या सगळ्या व्यवस्था झाल्या पाहिजेत. पठारावरचं पाणी सर्वेक्षणाला म्हणजे ताई वडदचं सर्वेक्षण झालं, अहो म्हणजे सर्वेक्षण होऊन चालणार नाही, त्या ठिकाणी कसं पाणी आमच्या त्या नऊ गावांना मिळेल याच्यासाठी माझा अट्टास आहे. त्या ठिकाणी पठारावर आम्ही सांगतो नाही गोदावरी आम्हाला परमिशन देत, केला आम्ही दहा वर्ष प्रयत्न, आढळराव सुद्धा होते आमच्या बरोबर, परंतु ते होऊ शकलं नाही. नको आम्हाला तुमचं पाणी, पण निदान आमचं पाणी जे पडतंय ते तर आम्हाला साठवता येतं की नाही, वायाला जाणारं पाणी आपल्याला मिळावं याच्यासाठी सुद्धा त्या सभागृहात मी टाहो फोडला. मला फक्त एवढीच विनंती करायची आहे की अडतीस दिवसाचं आमंत्रण देत आहे म्हणजे नेमकं चाललंय का? आज परिस्थिती पहा, दुपारचं बाहेर पडवत नाही. या ठिकाणी बाष्पीकरणाच्या माध्यमातून किती पाणी जाईल मला माहित नाही, किती आकाश ओढून घेईल, किती आपल्याला लागेल आणि उरणार ते काय. जर अडतीस दिवस एक मार्च पासून पाणी सोडलं जाणार आहे तर गांभीर्याने आतापासूनच आपल्याला घेतलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीचा ताण माझ्या माता भगिनींवर येणार आहे, माझ्या सगळ्या महिला भगिनींवर येणार आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला ज्या सुविधा मिळत आहेत त्या सुविधांमध्ये पाणी योजना ही जी चालू राहिली पाहिजे. या सगळ्या पाणी योजनांच्या माध्यमातून आपल्या गावात पाणी येत आहे, टाक्यांमध्ये पाणी येत आहे. आज बघा पाणी पुढच्या आठवड्यापासून तुम्हीच ओरड करणार आहात. जर वडदमधला एक थेंब पाणी आपण हलवणार नाही, माणिकडोहमध्ये एक टीएमसी पाणी राखायचं आहे, परंतु तरी सुद्धा आपल्याला पिंपळगाव जोगा आणि येडगावमध्ये जे साठणारं पाणी आहे त्याच्याकडे पण लक्ष द्यावं लागेल. आपल्या लोकांची तहान भागत नसेल तर पुढे पाणी कसं सोडायचं याच्याबद्दल निश्चितपणाने पाणी सोडायला आम्ही नाही म्हणत नाही, ती माणसं आपलीच आहेत, परंतु आमच्या समस्या जाणून घ्या, आमच्या समस्या सोडवा, पाणी वाढवा, बंधारे जादाचे उभे करा, त्या असलेल्या बंधाऱ्यांना पाणी द्या आणि मग पुढचं नियोजन करा. अशाच पद्धतीची भावना सभागृहात देखील मांडली आणि इथे तुम्हाला सांगणं देखील गरजेचं आहे, कारण जर बातमीच बाहेर फुटत नसेल, मीडियाला बाहेर हाकलून काढत असतील तर मग गंभीर वस्तुस्थिती आहे, गंभीर वस्तुस्थिती आहे, असं आपण खपवून घेणार नाही. आणि या ठिकाणी तुम्ही आलात, तुमच्या थोडा वेळ घेतला मी, परंतु या ठिकाणी कुणालाही अडचण असेल तर आमचे सचिनजी पांडे आहेत, पांडेताई आहेत, या ठिकाणी दिलीप सर आहेत, त्यांची सगळी टीम आहे, आलेले पुण्यावरून जवळजवळ त्यांची पंचवीस तीस लोकांची टीम असते, ते तुमच्या आरोग्याच्या तपासण्या करणार आहेत. तुम्हाला आरोग्यामधून निश्चितपणाने भविष्यात आज बघताय तुम्ही कुणाचं काही खरं नाही. चाळीशी पहिले म्हणायची चाळीशी नंतर तपासण्या करा, आता तर लहान वयातच मुलांना नको ते आजार यायला लागले. त्यामुळे आजार आणि विकार हे फक्त स्वच्छ पाणी नसल्यामुळे होतात एवढं लक्षात ठेवा. म्हणून पाणी हे जीवन आहे, त्याला जपून वापरा. जपून वापरत असताना ते स्वच्छ कसं राहील याची काळजी घ्या. आणि तुम्ही सगळेजण आलात, तुम्हाला ह्या आजच्या दिवसाच्या आणि कामगार दिनाचा आपल्याला जे वाटप होत आहे साहित्याचं, जो जळीत झालं त्या जळीत झालेल्या कुटुंबाचा उल्लेख या ठिकाणी आशिष भाऊंनी केला. कालच मी तहसीलदारांसोबत पाच वाजून वीस मिनिटांनी वाणी साहेब तुम्ही लग्नात होता, नाहीतर तुम्हाला घेऊन जाऊन बसून मीटिंग करायची होती, परंतु इथला कार्यक्रम संपल्यानंतर बाराच्या नंतर गोदरे या ठिकाणी एक कोटी आठ लक्ष रुपयाचा बंधारा आहे, त्या बंधाऱ्याला छोटीशी अडचण आहे, ती सोडवण्यासाठी जलसंधारणचे अधिकारी तिथून निघाले आहेत. कृपया आपण थोडा वेळ तिथे दिला तर ते काम आपल्याला चालू करायचं आहे. कारण पाणी जर कोण घेताय आणि देत आहे पण आपल्याला किती वाढवता येईल, आशाताईंनी नुसतं माईक घेऊन गोमट्या नाही मारायच्या, तर आशाताई काय करते हे सुद्धा आशाताईंनी सांगितलं पाहिजे. तो बंधारा उभा राहिला पाहिजे, याच्यासाठी एखादा माणूस स्वतःच्या तीन गुंठे ते देखील असणाऱ्या ओढ्यामधली जागेमध्ये जर संघर्ष करत असेल तर त्याला तीन गुंठे जागा देखील द्यायला आपण तयार आहोत. परंतु ज्याचा उपयोग नाही, जिथे काही पिकत नाही त्या जागेवर मुद्दाम अडवून कोणीतरी खोडा घालताय ते खोडा थांबवून त्या ठिकाणी त्या गावात बंधारा झाला. गेली वीस वर्ष मी प्रयत्न करताय, तिथे प्यायला पाणी नंतर राहत नाही. त्यामुळे त्याचा प्रश्न सोडवताना आज स्वतः प्रांत असणार आहे. तीन वाजताच्या नंतर हेरी संपल्या की प्रांत साहेब, तहसीलदार, तुम्ही आणि ते गाव वाणी साहेब नक्की त्याची दखल घ्या. त्याचबरोबर बंधाऱ्यांमध्ये मी आता मागण्या केलेल्या आहेत. सुधारे या ठिकाणी दो एक कोटी सत्याहत्तर लक्षाचा बंधारा आहे. त्याचप्रमाणे संतवाडी या ठिकाणी सतत तुम्ही आमच्या बरोबर आलात. हे बंधारे उभे करत असताना आपण खोडद या ठिकाणी देखील बंधारा उभा केलेला आहे. परंतु हे बंधारे भरले गेले पाहिजेत. लोकांचा पाण्याचा प्रश्न आमच्या असणाऱ्या सर्व ग्रामस्थांचा, महिलांचा सुटला पाहिजे आणि पिण्याचं पाणी आम्हाला हक्काचं मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर आमचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. आमच्या कामगारांना त्यांचा हक्क मोदीजींना जे अपेक्षित आहे का माझा सर्वसामान्य शेवटच्या तबकातला जो कष्टकरी आहे त्याला सगळ्या सुविधा मिळायला पाहिजे. मग कातकरी समाजाचा असेल, तो भिल्ल समाजाचा असेल, त्या ठिकाणी असणारा आदिवासी असेल, त्या ठिकाणी असणारा बौद्ध समाजाचा असेल, सगळ्या समाजाला समान न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. तर त्या भूमिकेशी अनुरूप राहून आज या ठिकाणी होत असणाऱ्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक ठिकाणी जे जे काम ह्या क्षेत्रामध्ये करतायत त्यांना देखील माझं आव्हान आहे. तुमच्या देखील अडचणी असू शकतात, त्या अडचणी आमच्यापर्यंत सांगा. त्या अडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मी स्वतः फाईल घेऊन त्या खात्याच्या, त्या मंत्र्याच्या, त्या असणाऱ्या अधिकाऱ्याच्या समोर बसून कुलकर्णी मॅडम तुम्हालाही सांगू इच्छिते की जेवढ्या जास्तीत जास्त आम्हाला मदत करता येईल तेवढी आपण करावी. तुम्हाला कुठे अडचण येईल तिथे मला सांगा आणि वर ते मंजूर करून घ्यायची जबाबदारी माझी आहे. पण कल्याणकारी योजनेमध्ये सगळ्यांना भाग घेता येतोय. मग माझ्या ब्युटी पार्लर चालवणाऱ्या, माझ्या प्रत्येक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना जे पहि पंधरा हजार पहिले, नंतर एक लाखापासून सुरुवात होते तीन लाखापर्यंत, आणि काही योजना अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून असणाऱ्या योजनेमध्ये पंधरा लक्ष रुपये बचत गटांना मिळत आहेत. गाडी उभी करू शकता मुंबईसारख्या ठिकाणी. आता बोलण्यासारखं जरी खूप असलं तरी माहिती फक्त एवढंच येते की एक कार्यक्रम असा होईल महिलांसाठीचा, कारण सहा तारीख डिक्लेअर झाली आहे महाराष्ट्राची, मोदीजी स्वतः त्या ठिकाणी संबोधणार आहेत. परंतु मी सांगू इच्छिते की कोण तिथे जे ते सांगणार आहेत ते मी माझा कार्यक्रम लवकर घेऊन माझ्या महिलांना जागरूक करून त्यांना ते कसं मिळवून देता येईल याच्यासाठीचा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि तो प्रयत्न माझ्या कष्टकऱ्यांसाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी आणि माझ्या महिलांसाठी असणार आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी आपण आलात, आपल्याला ज्या ज्या अडचणी येतील त्या सोडवल्या जातील, परंतु शेजाऱ्याला सांगायला विसरू नका, गावात सांगायला विसरू नका, बहिणीला सांगायला विसरू नका, आईला सांगायला विसरू नका. अगं आई, गावात बघ कोण आहे का, त्याला ती मदत मिळते का, असं करून पुण्य कमवा, पुण्य कमवा. आणि हे पुण्य तुमच्या कुटुंबाला कामाला येणार आहे, तुमच्या उद्याच्या पिढीला कामाला येणार आहे. हे सांगत असताना आपण या ठिकाणी आलात, माझ्यामुळे तुमची पंधरा मिनिटं वाया गेली त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. परंतु तुमच्या सुखासाठी तुम्हाला जे दहा फेऱ्या घालाव्या लागतात त्या घालाव्या लागणार नाही. एकदा नोंदणी झाली, दुसऱ्या वेळेला वाटप, अशाच पद्धतीने पुढच्याही वेळी ज्या ज्या ठिकाणी का कॅम्प होतील, ज्या ज्या ठिकाणी नोंदण्या होतील त्या नोंदण्यांची जबाबदारी माझ्यासारख्या ताईंची राहील, नानांसारख्या व्यक्तिमत्वाची राहील आणि वाणी साहेबांसारख्या देखील मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याची राहील. आणि ही सगळी जी टीम आहे त्या टीमला खरोखर पुन्हा एकदा सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.